आलेले आहेत. गलधर पाटील आणि गुंड पाटील परिवाराचा विवाह सोहळा आहे आणि त्यानिमित्ताने दादा शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आले. माननीय स्वप्नील भैया गलधर साहेब यांच्या घरचा हा विवाह सोहळा आहे आणि त्यानिमित्ताने दादा इथं आलेले आहेत. लाईव्ह क्षणचित्र आहेत विवाह सोहळ्याची आणि आपण बघत आहोत.
जा वर पटकन वर.
गलधर पाटील आणि गुंड पाटील परिवाराच्या विवाह सोहळ्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील बीडच्या समर्थ लॉन्समध्ये इथे आता आलेले आहेत आणि आपण लाईव्ह बघत आहोत.
त्या पोराला लाव. गोपाळ गर्दी पटकन.
लहान मुलं या ठिकाणी दादांचं स्वागत करतायत आणि इथे पोहोचल्यास बरोबर त्यांनी सगळ्यांनी दादांची भेट घेतलेली आहे. चला,
एक मिनिट, एक मिनिट. राहुल सर,
माता भगिनींकडून औक्षण करून दादांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. परिवारातील सदस्यांना किती आनंद झाला आहे यावरून आपल्या लक्षात येईल की दादांचं स्वागत. चला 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 चला. बीडच्या समर्थ लॉन्समध्ये दादा या विवाह सोहळ्याला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि सगळ्यांची उपस्थिती आहे. मित्रो, आपण आपल्या चॅनलवर दादांच्या सर्व लाईव्ह घडामोडी दाखवत असतो. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील हे चिमुकल्यांसोबत सेल्फी घेत आहेत. हे चला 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 चला. नमस्ते जाधव साहेब, नमस्ते.
याच नवरदेव नवरीला शुभेच्छा देण्यासाठी दादा दाखल झालेले आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. माईक आहे का? Mike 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 घ्या.
Mike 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 mike.
Mike sir. वधूवरांच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद पाहायला मिळतोय की दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या जीवनाची पाऊलवाट सुरुवात झालेली आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे आणि संपूर्ण दोन्ही परिवाराच्या वतीनं दादांचं स्वागत करण्यात आलंय. संपूर्ण कुटुंबीय गलधर पाटील आणि गुंड पाटील कुटुंबीय या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
हा, अजून एक लग्न राहिलं. खूप वेळ लागतो यायला लागतो. मला माहिती आहे, पण उशीर झाला. मला एकटं जावं लागतं.
थोडं थोडं मागं
भैया फॅमिली घेऊ द्या, घ्या फॅमिली,
चालतंय चालतंय चालतंय. थोडं पाठीमागे सर.
घ्या घ्या. शिवराज चांगला घ्या.
नाना जा ना तुम्ही शुभेच्छा द्या सगळे.
फॅमिली
फॅमिली झाल्यावर बाकीचे जा सगळे सहकारी. चला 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 आपा जय शिवराय.
करून त्याच्यावर आपण दाखवू. फोटो घ्यायचे, फोटो घ्यायचे त्यांना.
कोणाचा? जयदेव साहेबाचा.
मोबाईल तुमच्याकडे
जयदेव साहेबाचा. तू घे ना बाला, मी दादाला सांगतो, मी हे करतोय.
मी घेतो, चला
हा
जा बाई.
बाहेर घेऊ, बाहेर. इथं नको, इथं नको, इथं नको फोटो. गाडीपाशी घेऊ, गाडीपाशी.
येता घेऊ का?
इथं गर्दीत नाही चांगलं येणार.
काय नाही फरक पडत, गर्दी न गर्दी सगळीकडेच गर्दी राहणार आहे.
ठीक आहे, चालतं. घ्या इथं, इथं घ्या, इथं घ्या.
तुम्ही हो ना पुढं दादा, हो पुढं, या पुढं. थोडं एक मिनिट ह्यांचे फोटो जर तुम्ही या ना बाजूला झालं ना, रडायला हो.
त्याला त्याला लांब हवेत घ्या, त्याला हवेत.
हवेत घ्या ना त्याला. एक मिनिट ह्यांना जाऊ द्या.
तुम्ही या. बाकी सारखं मागं येत आहे.
थोडे मधून सारखा ना.
या पुढं. बाकीचे थोडं मागं सरका ना भैया. खाली गेला फोटो काढू आपण.
हे एवढं फॅमिलीचं हो द्या, नंतर बाकी.
तुम्ही या ना
चालू राहून दे रेकॉर्ड, चालू राहून दे रेकॉर्ड.
एक 5 मिनिटं तिथं खाली गेले फोटो काढू.
झूम करू नको, वाईट मध्ये राहून दे, माग हो ना, येऊन दे पब्लिक अशी, असंच राहून दे.
त्यांच्या घरचे सरका मागं थोडं थोडं सरका मागं.
झूम मारू नको.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे गलधर परिवार आणि गुंड परिवाराच्या विवाह सोहळ्याला उपस्थित आहेत. वधूवरांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि दादांसोबत फोटो घेण्यासाठी दोन्ही परिवारातील सदस्यांची तुडुंब गर्दी आहे. दुपारचं लग्न होतं, परंतु दादा येईपर्यंत हे सगळे दादांच्या वेटिंगमध्ये होते आणि सगळ्यांनी दादांचे आशीर्वाद वधूवरांनी घेतलेले आहेत आणि आपल्या नव्या जीवनाची पाऊलवाट सुरुवात केलेली आहे. आणि संपूर्ण फॅमिली स्वप्नील भैया गलधर आणि संपूर्ण त्यांची फॅमिली, गलधर परिवार आणि गुंड परिवार या दोन्ही परिवारातील हे सगळे सदस्य आहेत आणि दादांसोबत फोटो घेण्यासाठी एकच सगळ्यांची झुंबड उडालेली आहे. लहान लहान चिमुकले देखील दादांच्या सोबत सेल्फी घेत आहेत. आपण बाहेर चांगला फोटो येतोय वातावरणात.
त्यांना थांबिणार म्हणजे थांबिणार.
चल ऋषिकेश भाई सोबत
चला आपला आपला सेल्फी घेऊ, चल भाई.
वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी बीडच्या समर्थ मंगल कार्यालयात संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि दोन्ही परिवारातील सदस्यांनी त्यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी एकच गर्दी केलेली आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांची ही लोकप्रियता आणि जनसामान्यातली त्यांची क्रेज, विवाह सोहळ्याच्या निमित्ताने त्यांची सदिच्छा भेट आहे. आज मनोजदादा जरांगे पाटील हे बीड दौऱ्यावरती होते आणि बीड दौऱ्यावरती असताना या ठिकाणी दादांच्या सोबत हे सगळे फोटो घेत आहेत.
सरका सरका, आम्हाला जाऊ द्या. सरका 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 सरका, जाऊ द्या.
दादांना भेटण्यासाठी या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे.
स्वप्नील भैया गलधर यांच्या घरचा हा विवाह सोहळा आहे आणि या विवाह सोहळ्याच्या प्रसंगी मनोजदादा जरांगे पाटील यांची सदिच्छा भेट आहे. या प्रसंगी सर्वजण भेटून, प्रत्यक्ष भेटून दादांचे आशीर्वाद घेत आहेत आणि दादांसोबत फोटो घेण्यासाठी प्रत्येकाची या ठिकाणी इच्छा आहे. प्रत्येकजण त्यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी आग्रह करतायत. आज मनोजदादा जरांगे पाटील हे बीडच्या दौऱ्यावर होते आणि बीडमध्ये काही कार्यक्रम आटोपून झाल्यानंतर काही विवाह समारंभाला त्यांनी या ठिकाणी सदिच्छा भेट दिलेली आहे. बीड येथील माननीय स्वप्नील भैया गलधर यांच्या घरचा हा विवाह सोहळा आहे. सगळेजण मनोजदादांना भेटण्यासाठी या ठिकाणी सगळेजण आतुर आहेत आणि प्रत्येकाची इच्छा आहे की दादांना भेटलं पाहिजे. प्रत्येकजण दादांना भेटण्यासाठी. सलामत भाई. बीडचे ॲडव्होकेट मंगेश भाऊ पोकळे आणि त्या ठिकाणी दादांची भेट या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने होताना आपल्याला दिसत आहे.
वरून घे, वरून घे फोटो.
चला चला,
वर हात
हा चला.
तिथं गेलं तर होईल.
Okay okay. विकासराव जा.
आडवा घ्या, आडवा घ्या. आपल्याला काढायचं.
घेतला घेतला. मी सांगतो दादाला असं तर मी सांगतो तिथं दादा 2 मिनिटात. हा विकास, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. चला चला चला, घ्या. ओके घ्या.
काढला
ओके हा चला, ओके चला.
पेटा बांधायचं राहिला ना त्यांचा.
एक मिनिट हा भाई.
या इकडे. व्हिडिओ चालू करा डायरेक्ट. व्हिडिओ चालतंय ना.
हा सगळे पुढं आले आले.
मला काय
ढोरे ढोरे सर पत्रिका देते.
हो काही सर घ्या यांचा.
घेतो घेतो, तुम्ही द्या ना पत्रिका द्या ना. हा चालतंय चालतंय, द्या पत्रिका सर, पत्रिका द्या, मी घेतो फोटो.
जर आपण खाली घेऊ शकता. हे लेडीज जर कोणी आहे तिकडून जर लेडीज आल्या त्या गेट तो उतारता बघू आता लेडीज जर आले तर काय सगळ्यात 15 जुलै
दौरे
दौऱ्यात आहेत आता शक्य नाही, पण आता तुम्ही फोनवर वगैरे करू.
15 जुलै. हा बरं बरं, फोनवर बोलत चालतं ना. हो
13ला आपण दौऱ्यात होतो. हो हो, 13 आहे, 13ला दौरा आहे. हा 15ला आहे हे किती? 15ला का? 15ला हो, मग होत आहे. हा नाही आला तर इथंच घेऊ आता मी.
ते युवराज भाई
भैया ते आयार भैया ते आलं भैया.
हा ह्याला दिली. हा एक ज्ञानदेव काढलं मी घेतो बरोबर. अरे लाईट गेली हो. प्रत्येकाची धडपड आहे आणि प्रत्येकाला वाटतंय दादांना भेटता यावं.
हो काका सर फोटो घ्या, फोटो घ्या ना.
हा घेतो ना,
सर IRP वाला माझी सर आडवा करून घ्या ना, तिकडे द्या माझ्या.
हा घेतो घेतो.
घ्या लवकर, घ्या ते लवकर घ्या, फोटो काढा.
काढे फोटोच आहेत नाना.
व्हिडिओ वाटतं का फोटो? फोटो येत ना.
गोपाल चला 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 बाजूला चला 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 चला. आओ समाधान दादा चला.
बरोबरच असता का ते?
जय शिवराय. हो हो, जय शिवराय.
मला ओळखतं का?
हा येस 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 येस, आलं लक्षात.
काटेस साक्षाळ पिंपरीला नाव ऐकून
हो येस, भेटू सरांकडून घेतो नंबर, बंधूंकडून नंबर.
एक आमचा फोटो काढा, पाटलाबरोबर एक फोटो काढा.
हो घ्या तो.
चला. ए चला बाला भाऊ, मोबाईल तर चल लवकर. तर.
का फुले घेऊन घेऊन पोरांना.